Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ओल्या लाल मिरचीचा झणझणीत ठेचा बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. सध्या मार्केटमध्ये ओली लाल मिरची भरपूर प्रमाणात आलेली आहे. अशा प्रकारे जर जेवणामध्ये ठेचा असला तर जेवणाची लज्जत वाढते. तर यासाठी मी अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्रॅम ओली लाल मिरची छान ताजी घेतलेली आहे. ही मिरची रात्रीचं स्वच्छ पाण्याने धुवून कोरडी करून पुसून घेतलेली आहे. तर दुसऱ्या दिवशी ही मिरची मिरचीच्या अशा प्रकारे मी दांड्या काढून घेत आहे. मिरचीला पाणी राहायला नको, नाहीतर ठेचा खराब होऊ शकतो. तर बघू शकता अशा प्रकारे मी या वरवंट्या पाट्यावर मिरचीच्या छान जाडसर असा पेस्ट तयार करून घेत आहे. अशा प्रकारे वरवंट्या पाट्यावर मिरची वाटली तर ठेचा खायला खूप मस्त वाटतो. तर इथे मी वरवंट्या पाट्यावरच हे ही सर्व मिरची छान वाटून घेत आहे. मिरची अगदी ताजी आहे, ताजीच मिरची घ्यायची. तर बघू शकता इथे आपला मिरचीचा असा पेस्ट तयार झालेला आहे. मस्त लालबुंद हा पेस्ट दिसत आहे. हा ठेचा अगदी लवकर म्हणजे कमी वेळात तयार होतो आणि नुसतंही खायला तरी खूप छान वाटतो. तर बघा किती मस्त असा हा पेस्ट तयार झालेला आहे. गरम गरम पराठ्यासोबत किंवा जेवताना आपण तोंडी लावला लावताना जर हा ठेचा असला तर खूप मस्त वाटतो. तर यासाठी आपण हे साहित्य घेतलेले आहे. तर बघा इथे हा वाटून घेतलेला हा मिरचीचा पेस्ट, बारा ते तेरा मी लसणाच्या पाकळ्या बारीक करून घेतलेल्या आहे, दोन लिंबाचा रस घेतलेला आहे, हिंग अर्धा चम्मच हिंग, साखर घेतलेली आहे, एक चम्मच जिरं आणि मीठ घेतलेलं आहे. साखर तुम्हाला टाकायची असेल तर टाकू शकता, नाही टाकली तरी चालेल. आणि तेल घेतलेलं आहे मी इथे मोहरीचं तेल घेतलेलं आहे. तेल तुम्हाला कोणतं वाटते त्यानुसार तुम्ही घेऊ शकता, पण मी इथे मोहरीचंच तेल घेतलेलं आहे. तर कढईमध्ये तेल छान गरम झालं की या कडकडीत तेलामध्ये एक चम्मच जिरं घातलेलं आहे. तर बघा इथे जिरंसुद्धा छान तडतडायला लागलेलं आहे. आता या बारीक करून घेतलेल्या लसणाच्या लसूण टाकलेला आहे.
तर हे छान खमंग अशी आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी गॅस केलेला आहे बंद. गॅस बंद केला कारण आपली ही फोडणी जळायला नको. तर इथे घातलेला आहे आता हिंग आणि या कडकडीत तेलामध्ये हा ठेचा आपण टाकून देऊ, म्हणजेच मिरचीचं पेस्ट टाकून देऊ. आता छान हे मिक्स करून घेऊ. तर इथे आता आपण गॅस सुरू करू आणि कमी गॅसवर दहा मिनिटपर्यंत छान हा ठेचा शिजवून घेऊ. ठेचा करताना आपल्याला तेल थोडं जास्तच टाकायचं. तर इथे मी आता मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये घालू हे लिंबाचा रस. लिंबाच्या रसाने छान आंबट गोड तिखट असा हा ठेचा आपल्याला खायला मिळणार आहे. तर इथे मी साखरसुद्धा घातलेली आहे. साखर घातल्याने सुद्धा ठेचा खूप मस्त वाटतो, नाही घातलं तरी चालेल. तर आता कमी गॅसवर आपल्याला हा ठेचा छान दहा मिनिटपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे तेल मस्त वरवर सुटलेलं आहे. तेल जास्तच टाकायचं, नाहीतर ठेचा ठेच्याला बुरशी लागू शकते. जर तेल कमी झालं तर आपण परत तेल गरम करून वरून टाकू टाकलं तरी चालेल. बघा किती मस्त लाल लाल असा हा ठेचा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी कमी वेळामध्ये हा ठेचा बनवून तयार होतो, नक्की तुम्ही सुद्धा करून बघा. तर मला मीठ थोडं कमी वाटलं तर परत मी इथे एक चम्मच आणखी मीठ घातलेला आहे आणि मीठ घालून परत छान मिक्स करून घेऊ. बघा किती मस्त असा हा ठेचा तयार झालेला आहे. आता हा ठेचा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. हा ठेचा अगदी वर्षभर टिकतो, खराब अजिबात होत नाही. फक्त छान शिजवून घ्यायचा आहे आणि तेल भरपूर टाकायचं आहे, म्हणजे एक वर्ष या ठेच्याला काहीही होत नाही. आणि थंड झाला की काचेच्या बॉटलमध्ये मध्ये हे ठेवून द्यायचं. गरम गरम पराठ्यासोबत किंवा जेवताना असंही घेतलं तरी खूप मस्त वाटतं. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपी.